माझी आई पण सरकारी शिक्षिका आहे. सो त्या दोघांची कामही खूप सिमिलर आहेत. त्याच्यामुळे घर, मूल, संसार सांभाळून काम सांभाळणं आणि मालतीचाही स्ट्रगल तसाच आहे. त्याच्यामुळे मला वाटतं asha ही मला खूप जवळची आहे आणि मी मालतीसारखी आहे जवळपास. त्याच्यामुळे मला हे सगळंच <laughs> जवळच आहे.
2016 पर्यंत ह्या आशाताईंना महिनाभर काम करून 2000 रुपये सुद्धा मिळत नव्हते. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये कोरोना आला आणि कोरोना काळामध्ये आशाताईंची सर्व दखल घेतली गेली.
अर्थात खूप छान वाटतंय, कारण सगळ्यांनी खूप कष्ट केलं या फिल्मच्या मागे आणि सगळ्यांनी खूप प्रामाणिकपणे काम केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपली पहिली फिल्म येते तेव्हा ते आपलं बाळ असतं, असं ते आहे. मी दीपक सरांशी पण बोलत होते आणि माझ्या ही खूप जवळची फिल्म आहे. त्याच्यामुळे आता खूप आनंद होतोय की ती लवकरात लवकर लोकांच्या आम्ही हातात देणार आहोत आणि मी खूप एक्सायटेड आहे की त्यांना ट्रेलर कसा वाटतोय आणि फिल्म पुढे जाऊन कशी वाटेल हे बघायला.
बरं, आता आपण आत्ता म्हणाला की ते बाळ असतं आपलं, आपण ज्यांचं बाळ आहात त्यांचं नाव पण asha आहे, तर नाव asha आहे म्हणून तुम्ही asha करायला घेतलात की काय?
खरं सांगायचं तर पहिल्यांदा मला तेच कनेक्ट झालं, कारण फिल्मचं नाव आणि माझ्या आईचं नाव पण asha आहे आणि माझी आई पण सरकारी शिक्षिका आहे. सो त्या दोघांची कामही खूप सिमिलर आहेत. त्याच्यामुळे घर, मूल, संसार सांभाळून काम सांभाळणं आणि मालतीचाही स्ट्रगल तसाच आहे. त्याच्यामुळे मला वाटतं asha ही मला खूप जवळची आहे आणि मी मालतीसारखी आहे जवळपास. त्याच्यामुळे मला हे सगळंच <laughs> जवळच आहे.
अरे वा, छान. आता सैराटमधली आर्ची, ती पण थोडीशी बंडखोर भूमिका होती, यातही आहे, पण ती अधिक शांत, अंतर्गत जबाबदारी, सगळ्या जाणीवा असलेली ही तुमची भूमिका आहे. तरी साकारताना काही आव्हानं आली का, तयारी वगैरे?
खरं तर नाही, कारण मी खूप त्याचा अभ्यास करून किंवा खूप काहीतरी मोठं करते असं मला नव्हतं वाटत करताना, कारण दीपक सरांनी ते इतकं सहज मांडलं होतं कागदावरती आणि इतकं सुंदर मांडलेलं. माझ्या डोक्यात एवढंच होतं की ती आहे अशी मालती फक्त मला साकारायची. अर्थात अभ्यास म्हणजे हाच की asha सेविका काय पद्धतीने काम करतात आणि त्यांचा स्ट्रगल काय असतो, मानसिकरित्या त्यांना किती गोष्टींना सामोरे जावं लागतं. ह्या छोट्या फार गोष्टी होत्या ज्या मला वाटतं मी त्याचा थोडाफार अभ्यास केला असेल.
छानच. आता सायंकित कामत, तुम्हाला माझा प्रश्न आहे की तुमची या चित्रपटातली जी तुमची भूमिका आहे ती आशाच्या संघर्षाला कितपत साथ देते आणि आज काय वाटतंय?
खरं तर साथ देणारीच भूमिका आहे.
अच्छा, म्हणजे साथ देणारा असावं आशाला. सगळ्या प्रेक्षकांनीही 21 डिसेंबरला साथ द्यायची आहे आणि घरातल्या प्रत्येक स्त्रीला साथ द्यायची आहे. पुढे सांगा.
मला वाटतं की लग्नानंतर जर स्त्रीला कोणी साथ देऊ शकतो तर तो तिचा नवरा असतो. आणि या फिल्ममध्ये सुद्धा एक सिच्युएशन अशी येते की अख्खं गाव तिच्या विरोधात जातं आणि तेव्हा एकुलता एक तो तिच्या पाठीमागे, तिच्या पाठीशी उभा राहतो आणि म्हणून ती पुढे प्रवास करू शकते. प्रवास तीच करते, पण एक साथ एका व्यक्तीची हवी असते, तर ते कॅरेक्टर आहे.
गुलाबाचे सारे काटे कसे गुलाबाचे झाले, तू असता सोबत दुःख मोरपिस झाले, अशी सायंकितची भूमिका आहे यामध्ये. खूप सुंदर, खूप छान. आणि शुभांगी, आता पुढचा प्रश्न तुला आहे. नेमकी तुझी भूमिका या संपूर्ण चित्रपटात किती महत्वाची आहे आणि नेमकी काय आहे?
हा असा प्रश्न मला विचारला जातो आणि ज्याचं उत्तर खरं तर प्रामाणिकपणे सांगते मी नाही देऊ शकत.
का?
नाही, त्याचं कारणच आहे की माझं पात्र काय त्याचं नाव मी सांगते. माझ्या पात्राचं नाव कमला आहे, पण कमलाची नेमकी भूमिका काय आहे हे मी सांगायला गेले तर आमच्या कथानकाची किंवा सिनेमाची गोष्ट कुठेतरी उलगडत जाईल. पण आज इथे जी दोन उत्तरं दिली गेली त्यातनंच सांगते. एक म्हणजे दैवता मॅडमला तू प्रश्न विचारला होता की एका स्त्रीने स्त्रीसाठी उभं राहणं, तर त्यातली एक मी अशी स्त्री आहे जिच्यासाठी एक आशा उभी राहते. एक असं पात्र आहे की जिच्या मनातली आशा, जगण्याची उमेद जाते की काय, पण एक समाजात एक अशी आशा आहे की ती तिच्यासाठी उभी राहते, तिचं स्वतःचं अस्तित्व तिला जाणीव करून देते. तर अशी एका कमलासाठी एक मालती उभी राहते, तर ती कमला मी साकारते एवढंच मी सांगेन. आणि मगाशी म्हटलंच तसं की रिंकूने जसं म्हटलं की आई, तिचं बाळ खूप महत्वाचं असतं. ते बाळ जन्माला येतं, त्या 9 महिन्याच्या वेदना ती सहन करते. जे बाळ आमचं 19 डिसेंबरला पडद्यावर येते, तर तशी एक मी आई आहे लेकरांची की जी खचते पण पुन्हा उभी राहते, एवढंच सांगेन आता.
आई नेहमी खचते पण ती उभी राहते लेकरांसाठी. आणि आशा 19 डिसेंबरला, मी वारंवार सांगते कारण सगळ्यांनी हा चित्रपट पाहावा अशी आमची इच्छा आहे. आणि सगळेच मान्यवर आहे. आदरणीय विश्वास पाटील सरही या ठिकाणी आलेले आहेत, ज्येष्ठ साहित्यिक, पानिपतकार आणि लेखक, आणि सगळ्यांना माहिती आहे 99व्या मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. आदरणीय मंजूताई या ठिकाणी आल्या, मंजू मंगलप्रभात लोढा, आणि लोधा फाउंडेशनच्या त्या चेअरपर्सन, सामाजिक कार्यकर्त्या आहे. श्री राजेंद्र अग्रवाल, माजी रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मुंबई, आणि आदरणीय राजू देसले, ज्यांना आपण ऐकणार आहोत कारण की आशासाठी त्यांना ऐकणं मस्ट आहे खूप, अध्यक्ष IITUC Asha union, यांचेही मी या ठिकाणी स्वागत करते. तसंच ललित कुमार वऱ्हाडे सर, अप्पर जिल्हाधिकारी तथा खाजगी सचिव, माननीय मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य, माननीय मंत्री महोदय अशोक उईके या सरांचे ते खाजगी सचिव आहे.
खरं तर मान्यवरांचं या ठिकाणी आपण नाव घेणं खूप महत्वाचं आहे आणि या महत्वाच्या यादीतलं महत्वाचं नाव आदरणीय डॉक्टर ओमप्रकाश सदाशिव शेटे सर, आपलं खूप मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे ते प्रमुख आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आणि आपल्या सगळ्याच मान्यवरांसाठी. आपण बघतो की केंद्र आणि राज्य सरकार यांच्या ज्या महत्वाच्या आरोग्याच्या योजना असतात त्या संपूर्ण योजनांचं काम सर स्वतः बघतात आणि खूप उत्तम रीतीने आपल्या महाराष्ट्राचं आरोग्य हे सांभाळलं जात आहे आणि Asha ही ही एक उत्तम आरोग्य सांभाळणारी सेविका आहे. तर दिशा, तुम्हाला माझा यानंतरचा प्रश्न आहे. दिशा दानडे, आपली भूमिका, आपलं महत्व आणि एकूणच आपलं योगदान आणि यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
मी जसं सायंकित म्हणाला, साथ देणारी भूमिका आहे त्याची, तशी माझी सुद्धा आहे. तर मालती आहे तर ही ज्योती आहे. आणि तुम्ही जरा मगाशी सुरुवातीला म्हणाला होतात, Asha सायकलवर बसते, निघते, ती मनात एक ज्योत घेऊन जाते. तर ज्योत नाही, ती फक्त ज्योत नाही नेत, ती एक ज्योती आहे. ती ज्योती सुद्धा सायकलवर बसवून तिला घेऊन जाते. कदाचित ज्योती तेवढी उत्सुक नसेल, कारण खूपशा गोष्टी तिच्या घराच्या सगळ्या ज्या काही बायकांना सगळं सांभाळावं लागेल. पण मालती तिची एक अशी मैत्रीण आहे की जी ज्योतीला हाताला धरून मखोटीला टाकून चल ग असं करणारी, आणि हिला मी मैत्रीण म्हणून अगं बाई तू चल ग, आम्ही एकमेकींना चल ग चल ग करून आम्ही सायकलवरचा जो प्रवास करतो. आणि अनुभव म्हणाल तर मला रिंकूनेच सांगावं की सायकल आपण दोघी <laughs> आम्हा दोघींना सायकल चालवायची होती. बरं, सायकल सरळ रस्त्याला नाही चालवायची होती, ती कुठे कशी चालवायची होती, आपण कशी गंमत जम्मत झाली आणि हे सगळं तुम्हाला कळेलच थोडक्यात, पडद्यावर तर तुम्हाला दिसेलच. आणि मला मुळात फार भीती होती, पण सरांनी आम्हाला सांगितलं, दीपक सरांनी, मॅडम तुम्हाला येईल ना? मी म्हटलं सर हा सायकल येईल ना? हा, मग ती थोडी प्रॅक्टिस केल्यानंतर आणि हा आम्ही दोघींनी एकत्र प्रॅक्टिस केल्यावर मग थोडीशी भीती गेली. आणि जी सुसाट सायकल चालवली आहे की खूप मजा आली चित्रपट शूटच्या दरम्यान. आणि
बाकी सगळ्यांच्या बरोबरचा कामाचा अनुभव अगदीच छान होता. म्हणजे रिंकू बरोबर काम करताना जरा मला असं वाटलं होतं की ही कशी वागेल वगैरे.
भीती वाटली?
हा हो, पहिल्याच दिवशी अरे ही कशी वागेल, स्टार होती बाबा पण ती, पण नाही, she is very much down to earth मुलगी, म्हणजे अगदी नेक्स्ट डोअर गर्ल म्हणून आपण.
भीती वाटली?
इतका छान अनुभव आहे तिच्याबरोबरच्या कामाचा. सायंकित हिच्याबरोबर तर काही काम नव्हतंच माझं. नाही, तुम्ही वेगळ्याच होता. माझं फक्त रिंकू सायंकित, रिंकूचे बाबा आणि गावकरी. तर ह्या सिनेमामध्ये माझा पाठिंबा न देणारं, सहाय्य न करणारं असं कॅरेक्टर होतं. सरांनी खूप छान करून घेतलं.
जी प्रत्येक घरात असते ती खडूस सासू.
हा, आणि मला सवय आहे ना खडूसगिरी करायची, त्यामुळे मला विशेष त्रास नाही झाला हे कॅरेक्टर करताना. रेग्युलर आहे माझं म्हणजे.
पण पडद्यावर अप्रतिम जोडी ही सुद्धा आहे. You will enjoy.
Yes.
या दोघींचं जे काही पडद्यावर रंगतंय ना ते कमाल आहे.
शुभांगी, माईक घे ना हातात, माईक घे हातात.
Thanks you. हा,
काय रंगतंय?
पडद्यावरची ह्या दोघींची जोडी अप्रतिम आहे. म्हणजे जी काही धमाल ह्या दोघींनी पडद्यावर उडवली आहे ना ती केवळ अशक्य आहे. सो 19 डिसेंबरला बघा म्हणजे बघाच.
अगदी.
बरं चल. <laughs> बरं, हा,
thanks you असं म्हटलं मी. Thanks you.
Thanks you.
Thanks.
Thanks you.
बरं, आता आपल्याला आणखीन thanks you म्हणायचं आहे. आणखीन दोन मान्यवर या ठिकाणी आहेत. आदरणीय अनुजा झवेरी, आपलंही आजच्या या प्रसंगी स्वागत. आदरणीय मालती जैन, आपलंही स्वागत. आदरणीय Anuja Zaveri Miss India Universe 21 global Miss India Universe या ठिकाणी फॅशनिस्टा याच्या आहेत, तर त्यांचं मी स्वागत करते. आणि president public relation at DCW लिमिटेडच्या आदरणीय मालती जैन, आपलंही या ठिकाणी स्वागत आहे. बरं, ज्यांच्यासाठी हा चित्रपट आहे ते आपण प्रत्येक जण, आणि ज्यांच्यावर हा चित्रपट आहे त्या आहेत आशा. या सुंदरशा गुलाबी अशा साडीमध्ये आलेल्या आणि काही थोडे वेगळे रंग आहेत. त्यांना आपण गुलाबाचं त्यांच्यासारखंच गोड असं फुल rinku rajguru आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सगळ्या कलाकारांच्या सोबत गुलाबाचं एक एक असं फुल त्यांना देऊया, कारण की हा चित्रपट जो काही आहे भारतीय आरोग्य व्यवस्थेचा एक महत्वाचा भाग असलेल्या आशा सेविकांच्या जीवनावर आधारित आहे. आणि दीपक पाटील यांनी इतक्या सुंदर रीतीने आशांना पडद्यावर साकारलेलं आहे आणि rinku राजगुरूने मालतीची भूमिका या ठिकाणी केलेली आहे. सोहळ्यात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारही मिळालाय. आणि ही आशा सर्वसामान्य आरोग्य अशी जी सेविका आहे तीही खरी हिरोईन होऊ शकते. ही हिरोईन पडद्यावरची, या सगळ्या हिरोईन प्रत्यक्ष जीवनातल्या, या सगळ्या प्रत्यक्ष जीवनातल्या हिरोईन आशा यांच्या या कार्याला आज आपण या निमित्तानं वंदन करूया, सलाम करूया. आणि खरोखरच आशा एक नवीन आशा घेऊन येईल 19 डिसेंबर 2025 ला, असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय. बरं, आता या ठिकाणी या आशा आणि सगळे कलाकार आहेत, त्याचप्रमाणे एक महत्वाचं व्यक्तिमत्व मी म्हटलं होतं, त्यांचे दोन शब्द आपल्याला ऐकायचे कारण यात सगळे रिलेटेड आहे. आदरणीय श्री राजू देसलेजी, आपण कृपया मंचावर यायचंय. अध्यक्ष IITUC Asha union. आशांसोबत आशा चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च प्रसंगी सगळ्या कलाकार असताना आणि हो अख्खा मीडिया लाखो डोळे समोर असताना आदरणीय राजू देसले सरांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. स्वागत करत असताना त्यांचे दोन शब्द या ठिकाणी आपण बोलूया. त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करायचे आहे.
प्रथमतः asha चित्रपटाची निर्मिती झाली याबद्दल महाराष्ट्रातील 78,000 asha, 4,000 गटप्रवर्तक, त्यांचे कुटुंब आणि सर्व आरोग्य विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांचं अभिनंदनही करतो. खरं asha हे जे नाव आहे, अक्रेडिकल सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट, हा इंग्लिशमधून मराठीमध्ये शॉर्ट म्हणजे asha. आशाची निर्मिती झाल्यानंतर 2005 नंतर महाराष्ट्रात जेव्हापासून asha काम करतायत, त्यांचं जीवन हे मी त्या दिवसापासून त्यांच्या सोबत आहे आणि महाराष्ट्रातल्या asha संघटनांना आम्ही सर्व आशांना एकत्रित करून संघर्ष केला आहे. 2016 पर्यंत ह्या आशाताईंना महिनाभर काम करून 2000 रुपये सुद्धा मिळत नव्हते. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये कोरोना आला आणि कोरोना काळामध्ये आशाताईंची सर्व दखल घेतली गेली आणि आज आम्ही संघर्ष करून, कुटुंबाचा संघर्ष तर आहे, तो चित्रपटात मी अतिशय चांगलाच दाखवला असेल, आम्हाला पाहायला उत्सुकता आहे, कारण मी अनेक आशाताईंचं आयुष्य पाहतोय की कुटुंबातला पती, त्यांची सासूबाई यांचं जे योगदान त्यांना काम करताना आहे ते कधी विसरता येणार नाही. त्याशिवाय आशाताई काम करूच शकत नाही, हेही या निमित्ताने सांगू इच्छितो.